लाडक्या बहिणींनो, तुम्ही तुमच्या खात्याची eKYC करतच असाल, काही जणांची झाली असेल आणि काही जणांची बाकी असणार आहे. तर ही eKYC करते वेळेस तुम्हाला एक चूक जी आहे ती महागात पडू शकते. त्यामुळं कोणकोणत्या गोष्टी कुठं भरायच्या याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटनसुद्धा ऑन करा. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-माहितीदूत. लाडक्या बहिणींनो, KYC करते वेळेस वेगवेगळे प्रश्न तुम्हाला विचारले जातात, ज्यामध्ये आधार प्रमाणीकरणाची संमती असेल, वडिलांचा आधार असेल, पतीचा आधार असेल, त्यानंतर जातीचा प्रवर्ग असेल किंवा जे प्रश्न विचारलेले आहेत त्याची उत्तरे असतील. तर त्याची एक एक आपण सगळ्या शंका दूर करणार आहोत. सगळ्यात पहिले आधार प्रमाणीकरणाची जी संमती आहे त्याविषयी बघूयात. आधार प्रमाणीकरणाची संमती तुम्हाला इथं द्यायची आहे. याचा OTP जे आहे तो OTP येतो. त्या OTPवरून तुमची माहिती संकेतस्थळावर व्हेरीफाय केल्या जाते. त्याच्याशी जोडलेले इन्कम असतील किंवा इतर योजना असतील याची माहितीसुद्धा सरकारला मिळते. तुम्हाला इथं मी सहमत आहे याच पर्यायाला क्लिक करायचं आहे. दुसरा आहे वडील किंवा पतीचा आधार नंबर. वडील किंवा पतीचा आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे, पण वडील किंवा पती जर ह्यात नसतील तर त्यावेळेसचा पर्याय आणखी आलेला नाही. त्याविषयीच्या दुसऱ्या योजनाचा तुम्ही लाभ घेत असाल तर पहिलेच तुम्ही अपात्र ठराल. त्यामुळे याविषयीचा जो पर्याय आहे तो लवकरच वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. त्यामुळे लाडक्या बहिणींनी त्याची काळजी करू नये. दुसरा आहे जात प्रवर्ग. याच्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती ब, क, ड, विशेष मागास व सर्वसामान्य असा पर्याय आहेत. SC ST वाल्यांनी अनुसूचित जाती आणि जमाती करायचा आहे. OBC वाल्यांनी इतर मागास प्रवर्ग, VJNT जे आहेत त्यांनी विमुक्त जाती आणि भटक्या जमाती सिलेक्ट करायचे आहेत. SC BC वाल्यांनी विशेष मागास आणि ओपनवाल्यांनी सर्वसामान्य हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. यानंतर जो प्रश्न येतो तो आहे महत्त्वाची माहिती आहे. दोन प्रश्न विचारलेले आहेत. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. इथे तुम्हाला होय निवडायचा आहे. दुसरा तुम्हाला प्रश्न विचारला, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. इथं सुद्धा होच हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. याच्यामध्ये जर तुम्ही नाही हा पर्याय निवडला तर तुमचा हप्तासुद्धा इथं बंद होऊ शकतो. ज्यांना मागील काही महिन्यापासून लाभ मिळालेला नाही त्यांनी आपल्या अकाउंटला लॉग इन करून अर्जाची स्थिती तपासावी. तिथं काही रिमार्क आलेला आहे का, ते सुद्धा बघावा आणि त्यानंतर तुम्ही पात्र आहात का नाहीत याविषयीची पुढची प्रक्रिया जी आहे ते जसं अपडेट होत जाईल तुम्हाला चॅनलवर कळवले जाईल. तर अशाच नवीन आणि महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बटन ऑन करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.